घरातील वास्तू दोष दूर करण्याचा सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय. नंबर एक, उत्तम आरोग्यासाठी उत्तर दिशेला पाय करून झोपावे म्हणजे आर्थिक, मानसिक, शारीरिक प्रगती चांगली होते. नंबर दोन, आजार बरे होत नसतील तर झोपण्याची जागा बदलून पहा, म्हणजे आजार लवकरात लवकर बरा होईल. नंबर तीन, बेडसमोर आरसा अथवा आरशाचे कपाट येऊ देऊ नये, त्यामुळे शरीरातील ऊर्जेची हानी होते व आजार वाढतात. नंबर चार, आरोग्यदायी जीवनासाठी बॉक्स बेडवर झोपू नये. बॉक्स बेडवर झोपणे म्हणजे आजारांना निमंत्रण देण्यासारखे आहे. पाच, घरामध्ये सुख समृद्धीदायक आयुष्यासाठी फुटलेले आरसे, फुटलेली खेळणी, तुटलेले फर्निचर इत्यादी वस्तू ठेवू नये. भरपूर प्रगतीसाठी आणि यशदायी गतिमान आयुष्यासाठी बंद पडलेले घड्याळ घरामध्ये ठेवू नये. झोपताना घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेमध्ये बेड असावा म्हणजे आरोग्य आणि ऐश्वर चांगले मिळते. घरातील वय वर्ष पंचवीस ते साठ असलेल्या कमावत्या व्यक्तीने उत्तरेला पाय करून झोपावे. उत्तर दिशा ही उत्तरोत्तर प्रगती करणारी असते, त्यामुळे कोणतेही काम करताना उत्तरेला तोंड करून करावे. नंबर सात, घरामध्ये अडगळ, भंगार किंवा जुन्या बंद पडलेल्या वस्तू ठेवणे म्हणजे आपणच आपली प्रगती थांबवण्यासारखे आहे. नंबर आठ, घराची उत्तर दिशा बंद असेल तर कर्जबाजारी होण्याचे प्रमाण वाढते आणि घरातील आर्थिक समस्या वाढतात. नंबर नऊ, नवीन घर घेताना वास्तुशास्त्रानुसार घर आहे की नाही हे पाहून घर विकत घ्यावे, म्हणजे घरामध्ये सुख समृद्धी आणि उत्तम आरोग्य राहते. नंबर दहा, नवीन घर घेताना घराचा दरवाजा उत्तर किंवा पूर्व दिशेला असावा, म्हणजे घराच्या दरवाजातून बाहेर बघताना उत्तर किंवा पूर्व दिशा असावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.